नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, आज आपण हिंगोली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची कॉर्नर बैठक होते आहे आणि या कॉर्नर बैठकीच्या निमित्ताने यशवंत संघर्ष सेना आणि त्यांचे काही पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आता तुम्ही म्हणत असाल की मनोज जरांगे पाटील यांची सभा असू देत किंवा बैठक असू देत, सगळ्यांच्या गळ्यात भगवे रुमालं दिसतात, या सगळ्या मंडळींच्या गळ्यात पिवळी रुमालं दिसतात. आता काय आहे ना की रंगारंगामधनं वाटून घेण्यात आलेलं आहे सगळं, पण तरीसुद्धा एक सामाजिक एकोपा आणि संघर्षाच्या दरम्यान काय काय गोष्टी आणि कशा पद्धतीनं ही मंडळी मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करतात जाणून घेणार त्यांच्याकडनं. तर नमस्कार दादा, काय सांगाल, काय नाव तुमचं आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मूळ माझा जिल्हा हिंगोलीचा आहे, पण राहायला आळंदी देवाची या ठिकाणी आहे. आळंदीवरून काल मला कळाले की दादा आपल्या जिल्ह्यात येणार आहेत, तर पुण्यावरून आळंदीवरून मी इथं त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे.
तर आज तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचा सन्मान केलात, सत्कार केलात आणि मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही ओबीसी समाजातनं आहात किंवा इतर समाजातनं आहात, सगळे वेगवेगळ्या समाजातली मंडळी आहात, तर काय सांगाल या सामाजिक प्रश्नाकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघता?
मुळात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे विचार असे सांगतात की इथल्या सर्व बहुजन समाजाने एक राहिले पाहिजेत. आणि या महाराष्ट्रात हिंदू समाज जर म्हणलं तर मराठाही आहे आणि धनगरही समाज आहे, म्हणजे बहुसंख्येनं हा समाज जास्त प्रमाणात आहे. पण इथं कुठंतरी असं सामाजिक तेढ निर्माण होताना आम्हाला दिसलं आणि हे सामाजिक तेढ निर्माण कुठंतरी कमी झालं पाहिजे. जो काही मराठा, धनगर किंवा ओबीसी वाद पेटलेला आहे तर हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे. या वैचारिक भूमिकेतून आज आम्ही इथं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा, आता तुम्ही जसं म्हणताय की वैचारिक वाद थांबला पाहिजे, आता बरेचसे मंडळी असे आहेत की जे आम्ही धनगर समाजातून आहोत आणि आम्ही ओबीसींचे पुरस्कर्ते आहोत, आम्ही ओबीसींसाठी लढा लढतो आहोत, मग त्यामध्ये नाव घ्यायचंच जर झालं तर लक्ष्मण हाके किंवा इतर मंडळी, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात लक्ष्मण हाके सर हे म्हणजे मी आता माझे चांगले मित्र आहेत ते, म्हणजे अनेक वर्षापासून आम्ही सोबत काम देखील केलेलं आहे. पण आता जी आमची लढाई आहे धनगर समाजाची, ही एस टी आरक्षणाची लढाई आहे आणि आमची प्रामुख्यानं मागणी आहे की एस टीची अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणजे आमचा लढा कुठंतरी हा भरकटतोय हे आम्हाला दिसलेलं आहे. त्यामुळं सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्या एस टी आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा दिला आहे, त्यामुळेच आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि उद्या जर लक्ष्मण हाके साहेबांनी ओबीसीचा लढा सोडून जर एस टी आरक्षणासाठी जर ते मैदानात उतरले तर त्यांना आम्ही विरोध करू.
तर तुम्हाला वाटतं का की लक्ष्मण हाके यांनी ओबीसींचा लढा सोडून धनगरांच्या आरक्षणासाठी लढलं पाहिजे?
नाही, नक्की. कारण ज्या समाजात, ज्या जातीत आपला जन्म झालेला आहे सर्वप्रथम त्या जातीला आपण प्राधान्य दिलंच पाहिजे आणि तुम्ही जर त्या जातीसाठी काम केलं तर निश्चितपणे.
महाराष्ट्रातला धनगर समाज तुम्हाला डोक्यावर घेणार आहेत.
बरं, मग आता ते बऱ्याचदा मनोज जरांगे पाटील यांना विरोध करताना दिसतात किंवा मराठा समाजातील बांधवांना विरोध करताना दिसतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यामुळेच आम्ही हे जे ते बोलतात यामुळे काही जे वाद किंवा ह्या गोष्टी होत आहेत तर इथला मराठवाड्यातला किंवा पश्चिम महाराष्ट्रातले बहुसंख्य धनगर समाज आज तुम्ही बघत असाल, माईक फिरवून दाखवा, हे सर्व धनगर समाजातले चेहरे आहेत आणि हा वैचारिक वाद कुठेतरी थांबला पाहिजे आणि सर्व आपण एकत्र आलो पाहिजेत. या महाराष्ट्रातला धनगर समाज, मराठा समाज हा सुरुवातीपासून शाहू महाराजांपासून एक आहे. त्यांचा इतिहास जर आपण बघितला तर सुरुवातीला देणं घेणंही आहे. मग या समाजात कुठेही वाद होऊ नये ती आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेसाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.